नागपूरची लेक यशा कामदार अहमदाबादमधील विमान अपघातानं हिरावून घेतली. 4 वर्षांआधी नागपूरच्या यशाचा अहमदाबादच्या किशन मोढा यांच्याशी विवाह झाला होता. मोढा परिवार लंडनमध्येच राहत होता. मात्र यशाच्या सासऱ्याला कॅन्सर झाल्यानंतर उपचारासाठी सगळं कुटुंब अहमदाबादला आलं होतं. पण 2 महिन्यांआधीच उपचारादरम्यान सासऱ्याचं निधन झालं. सासऱ्याच्या मृत्यूनंतर लंडनमध्ये 22 जूनला शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोकसभेसाठीच यशासह तिचा 1.5 वर्षाचा मुलगा रुद्र आणि सासू रक्षा मोढा याच विमानातून लंडनला निघाल्या होत्या. या दुर्घटनेनंतर यशाचे नागपुरातील आई-वडील अहमदाबादला गेलेत. कामदार परिवाराशी जिव्हाळ्याचे संबंध असणाऱ्या त्यांचे शेजारी मनोज चापलेंनी या घटनेनंतर दुःख व्यक्त केलंय.
लग्न अहमदाबादच्या मोढा परिवारासोबत, त्यांच्या मुलासोबत झालं आणि ती मोढा परिवाराची सून झाली. पण तिचं बालपण यशाचे या संपूर्ण परिसरामध्ये गेले, या रामपेठ परिसरामध्ये गेलं आणि अत्यंत दुःखद घटना ही घडली. इथल्या परिसराच्या लोकांसाठी, संपूर्ण या आजूबाजूच्या ज्या नागपूर शहरातल्या लोकांसाठी ही खूप मोठी दुःखदायी घटना होती. यशाचं लग्नाला 3 वर्ष होत आहे आणि तिचा जो मुलगा होता रुद्र, तो 1.5 वर्षाचा होता. तो रुद्र, यशा आणि तिची सासू असे तिघही जण या प्लेनमध्ये गेले. तिचे मिस्टरसुद्धा जाणार होते यशाचे, पण ते काही कारणास्तव कामामुळे थांबले. ते 3-4 दिवसानंतर ते जाणार होते.
अहमदाबादच्या विमान अपघातात महिला आणि वृद्धांसह चिमुकल्यांनाही जीव गमवावा लागला. अहमदाबादहून लंडनला निघालेल्या फ्लाईटमध्ये गुजरातसह इतर राज्यातील नागरिक होते. यशाच्या रूपाने लेक गमावल्यानं नागपूरमध्येही शोककळा पसरली आहे. नागपूरहून योगेश पांडेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.